Chandur Railway तालुक्यात सुगवे आश्रमची चांगलीच ओळख निर्माण झालेली आहे. सुगवे ही आध्यात्मिक संस्था आपल्या चांदूर शहरात वीस वर्षापासून आपले कार्य अविरत करत आहे आणि यासोबतच वेळोवेळी चांदूरवासियांसाठी काही सामाजिक उपक्रम राबवित असते. आजवर तरुण मुला मुलींसाठी अनेक कार्यक्रम घेतले आहे. गोरगरिबांना ब्लँकेट, कपडे वाटप, दिवाळीनिमित्त फराळ वाटप, अनाथ मुला मुलींना शालेय साहित्य वाटप असे अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतले आहेत. स्पोर्ट्सचे कार्यक्रम, एम्प्लॉयमेंट विषयी तज्ज्ञ लोकांच्या माध्यमातून वेळोवेळी मार्गदर्शन त्याविषयी कार्यक्रम घेतले आहे. तर अशा प्रकारे हे आपले आध्यात्मिक आणि सामाजिक सेवा भावी कार्य संस्थेद्वारे निरंतर सुरू आहेत. सुगवे संस्थेमध्ये अत्याधुनिक गौरक्षण असल्याने तिथे भरपूर मोठ्या प्रमाणात स्वच्छ गोमय शेणाचा साठा असल्याने त्यापासून शुद्ध प्रतीचे नैसर्गिक रीतीने धूपबत्ती, उत्तम प्रतीचे सुगंधित धूपबत्तीचे प्रसाधने व शेणापासून बनवण्यात येणाऱ्या चार प्रकारच्या वेगवेगळ्या प्रतीचे उत्पादने तयार करण्यास सुरुवात केली आहे. सुगवे संस्थेचा या उपक्रमामुळे चांदूर रेल्वे परिसरातील बेरोजगार युवक युवतींना रोजगार उपलब्ध झाला आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर स्वामी अनिलजी महाराजांच्या मार्गदर्शनाने चांदूर रेल्वे स्थित सुगवे आश्रमामध्ये अनुवैज्ञानिक सुनील घाडगे यांच्या हस्ते सुगवे सुगंधी धूपबत्ती भव्य लोकार्पण सोहळा करण्यात आला. सुनील घाडगे यांनी उपस्थित लोकांना सुगवे सुगंधी धूपबत्तीची सविस्तर माहिती दिली. या सोहळ्याकरिता सुगवे संस्थेचे उपाध्यक्ष धीरज डेहनकर, अनिल कांबळे, शुभम काकडे, पत्रकार राजीव शिवणकर, रणविजय बोरगावकर, संतोष मोदी आदी मान्यवर उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.
किती वेळपर्यंत?
किती म्हणजे?